संगमनेर नगर परिषदेच्या निवडणुकीची तयारी पूर्ण झाली असून प्रशासकीय यंत्रणा कार्यरत झाली आहे. संगमनेर नगर परिषद निवडणूक अधिकारी भागवत डोईफोडे यांनी नागरिकांना मतदानाचा अधिकार बजावण्याचं आवाहन केलं.
संगमनेर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या मतदानासाठी आतापर्यंत सुरळीतपणे प्रचार संपलेला आहे. जाहीर प्रचार उद्या दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी सायं रात्री दहा वाजता प्रचाराची मुदत संपणार आहे. त्यानंतर सत्तावीस तारखेला जे आगामी मतदान होणार आहे त्या मतदानासाठी प्रशासनाची तयारी व्यवस्थित झालेली आहे. माझं सर्व मतदारांना आवाहन राहील की मतदानाच्या दिवशी आपण जे ओळखीचे जे सतरा पुराव्याची कागदपत्र आहेत त्यापैकी कोणतं तरी एक कागदपत्र घेऊन आपण आपल्या संबंधित मतदान केंद्रावर निर्भयपणे मतदानाला यावं. सर्वांनी मतदानामध्ये भाग घेऊन जास्तीत जास्त आपला मतदानाचा हक्क बजवावा अशी मी सर्व मतदारांना विनंती करतो. आणि त्या अनुषंगानं प्रचार संपल्यानंतर आणि मतदानाच्या दिवशी जी प्रशासनातर्फे, पोलीस प्रशासनातर्फे जी काही तयारी आहे ती तयारी सर्व व्यवस्थितपणे झालेली आहे.
News reporter Baban Shelke, S nine media, Sangamner.